त्यांचे अडीच वाजणार आहेत, तरी संघ पुकारताच आपण गणवेशासह सर्व संघांनी तयार राहायचं आहे. यानंतर ग्राउंड नंबर दोन वर लगेचच होणारा सामना चालू सामना संपताच गावदेवी बोर्ली विरुद्ध शिवाई नांदगाव, विशेषतः मुरुड आणि श्रीवर्धन अशी स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हा व्हिडिओ करतो.
आणि चढाई वगैरे ते अमर सोमजाई श्रीवर्धन संघाचे राष्ट्रपैलू खेळाडू श्री उत्तम बाबू दिवेकर बोर्ली पंचतन यांच्याकडून आमच्या मंडळाला तीन हजार रुपयाची देणगी आली. देणगीचा स्वीकार झाला. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी ऋणी ऋणी आहे. धन्यवाद. चालू सामना वादळ खारीपाडा मुरुड विरुद्ध अमर सोमजाई श्रीवर्धन.
आहे ना
चार नंबरची जर्सी परिधान केलेला मुरुड तालुक्यातील एक अष्टपैलू खेळाडू छान कोपरा रक्षकाला लाथेनं गडी मारण्याचा त्यांचा प्रयत्न, परंतु अतिशय संत गतीने अशी त्यांची चढाई.
शोधतोय. त्यावेळी समीरने वाट लावली.
वादळ
हे आहे ना, त्यावेळी तीन पॉईंट दिलं, जिंकलं सहा आरामात.
एकशे लीड होती यांची.
हो मग मग आणि तीन दिलं.
हो काय?
हे हे वाट लावली मध्ये हात भट्टी आणि त्याला त्याने
आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले आमचे सन्माननीय श्री प्रमुख आजच्या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे उत्तम बाबू दिवेकर, सन्माननीय आमचे
आणि तो अजय नाही ना, अजयला मार्क नाही भेटलाय. तो नाही रायडर नाही, मेन आपला सूत्रधार नाही त्याच्यात.
काय होत
शिक्षक
त्याचा अस्करीच म्हणा.
कधी?
मोहनलाल सोनी विद्यालयाचे सन्माननीय श्री उत्तम बाबू दिवेकर यांचा सन्मान करण्यासाठी मी आमचे
टाक बसलं
परवा.
तर
मंडळाचे सदस्य श्री
पेट्रोल भरायला गेला, गाडी ओव्हरटेक केली,
भाई
आठ टाक
भाई भवन नागटे यांना विनंती करतो की त्यांनी उत्तम बाबू दिवेकर सन्माननीय आमचे क्लर्क, आमच्या मोहनलाल सोनी विद्यालयाचे क्लर्क श्री सन्माननीय आमचे शिक्षक श्री दिवेकर सर यांचा त्यांनी
नाही. माझा पोरगा होता मोठा, माझा मोठा
आलाय ना, आलाय ना.
शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
कोण अजय काय कसा खेळ आता हे चार दिवस झाले, आठ टाके आहेत त्याला, काय करणार.
शाल द्या. भाई नागटे हे त्यांचा सन्मान करते.
पण सूरज काय होतोय, पप्पा बोलतो तो नाही, आता काय करू तरी प्रथमेश होता, प्रथमेश चालत नाही.
शाल, सन्मान चिन्ह आणि गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करते. धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं, आदिशक्ती मित्र मंडळाच्या वतीनं आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत.
आज बस आउट ना
नाही.
चालू सामना महिला उपाध्यक्षा भारतीताई नागते आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन आज खरोखर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या मंडळाचे सदस्य श्री राहुलजी कांबळे हे त्यांचा शाल, श्रीफळ आणि
हा. तो तिकडे टीम चेंज केली ना त्यांनी, रोजितने.
अशोक धुमाळ हे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करतील अशोक धुमाळ आणि राहुल कांबळे. आमच्या विनंतीला मान देऊन भारतीताई आपण उपस्थित राहिल्यात. ही वेळ म्हणजे महिलांची सर्व घर आटपायची वेळ असते, पण तरी सुद्धा त्या वेळात वेळ काढून आज या ठिकाणी उपस्थित राहिल्यात भारतीताई यांचा सन्मान करतील अशोक धुमाळ. त्यांचे जावई एक मान असतो आणि त्यांचा सन्मान करण्याचा मान हे त्यांच्या मोठ्या जावयांना मिळालेला आहे. अशोक धुमाळे त्यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब राहुल कांबळे हे त्यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान करतील. धन्यवाद. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन अखंड आगरी समाज शिस्तीच्या माजी उपाध्यक्षा आमच्या भगिनी सन्माननीय श्री मालनताई पाटील या सुद्धा उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती करतो. आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री संजय गोविंद पाटील हे त्यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्प गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करतील. धन्यवाद. मंडळाच्या विनंतीला मान देऊन उशिरा का होईना आपण आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपण हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या अखंड आगरी समाज संस्थेच्या माजी सहसचिव, प्रत्येक कार्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असतो अशा आमच्या दीपाली पाटील दीपाली पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी मंडळाचे उपाध्यक्ष नितीन पाटील यांना विनंती करतो की त्यांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. नितीन पाटील मंडळाचे उपाध्यक्ष. शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह. धन्यवाद. आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण उपस्थित राहिले त्याबद्दल आपला मन. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या मंडळाचे देणगीदार सचिन भालचंद्र पैर यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो. सचिन भालचंद्र पैर यांचा सन्मान करतील आमच्या मंडळाचे सदस्य राहुल कांबळे हे शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्याचा सन्मान करतील सचिन भालचंद्र पैर. धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्याबद्दल आपला मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
साहिल पाटील आपण स्टेजवर आहे. साहिल पाटील
येणार.
ग्राउंड नंबर दोन होता. सामना अतिशय चुरशीचा चालू आहे आणि विजयशी कोणाच्या गळ्यात माळ घालेले काय सांगू शकत नाही. प्रेक्षक वर त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अखंड आगरी समाज शिस्तेचे गाव पाटील आमचे वडील तुल्य श्री सखाराम पाटील यांचा सन्मान करतील. संतोष चालके हे त्यांचा शाल, सन्मान चिन्ह आणि गुलाब गुलाब पुष्प देऊन त्यांचा यथोचित सन्मान करतील. आज आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मंडळाच्या वतीनं आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन. कॅमेरामॅन अमित धुमाळ, धन्यवाद. दीपाली नितीन पाटील अखंड आगरी समाज शिस्तीच्या माजी सहसचिव यांच्याकडून आमच्या मंडळाला दोनशे एक रुपयाची देणगी देणगीचा स्वीकार झाला म्हणजे अत्यंत आभारी ऋणी आहे. त्याचप्रमाणे अखंड आगरी समाज शिस्तीच्या माजी उपाध्यक्ष मालन चंद्रकांत पाटील यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला दोनशे रुपये. आणि ग्राउंडवर एक वर चढाईवर गेलाय तो अमर सोमजाई श्रीवर्धन संघाचा एक पहिलं खेळाडू. पाहूया मधल्या रक्षकाला मानवता त्यांचा आटोकाट प्रयत्न आणि सुंदर असं अपील करत आहे. पाहूया नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला यश पहिले छान आणि कोपरा रक्षकाला मारण्याचा लवकर प्रयत्न. पाहूया हलकीशी सुंदर अशी चढाई टाकून तरी रिकाम्या तंबूमध्ये सुखरूप दाखल झालेले, त्यांना पुन्हा प्रत्युत्तर. खारीपाडा संघाचा चार नंबरची जर्सी परिधान केलेलं आहे. हलकासा दोन विरुद्ध एक अशी त्यांची लढत चालू आहे. छान आणि कोपऱ्या रक्षकाला मानवता आटोकाट, त्यांना माहिती आहे आपण काहीतरी करणारच आणि याच ईर्ष्येने निघालेले आणि छान दोन्ही खेळाडू शिल्लक दोन विरुद्ध एक अशी त्यांची लढत चालू आहे. राम आणि लक्ष्मण यांच्यामध्ये हा ग्राउंड नंबर दोन वर ही गडबड चालू आहे, कृपया पंचांचा निर्णय अंतिम मानला जाईल. विशेषतः मंडळाचे स्वयंसेवक मंडळाचे सदस्य आपण साईडला व्हायचं आहे. पंच निर्णय देतील त्या ठिकाणी मंड-, विशेषतः मंडळाचे सदस्य आपण साईडला व्हायचं आहे. पंच निर्णय देणे सोपं जातील. अजून आपल्याला पुष्कळ सामने खेळवायचे आहेत. पंच आहेत त्या ठिकाणी, पंच आहेत, सरपंच आहेत, आपल्या गावचे काही पंच आहेत, ते त्या ठिकाणी निर्णय देतील. तसेच आमच्या अखंड आगरी समाज शिस्तीचे माजी खजिनदार काशीनाथ किसन चाळके, आमचे उत्कृष्ट देणगीदार काशीनाथ किसन चाळके आपण व्यासपीठाकडे या मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ग्राउंड नंबर दोन वर ग्राउंड नंबर एक वर चालू असणारा सामना वादल खारेपाडा मुरुड विरुद्ध अमर सोमजाई श्रीवर्धन असे तुळशीचा असा सामना चालू आहे आणि हा सामना अतिशय रोमहर्षक होणार आहे अशी प्रेक्षकांना जाणीव आहे. साहिल पाटील आपण स्टेजवर या आहेत. विजय श्री कोणाच्या गळ्यात माळ घालेल हे काही सांगू शकत नाही. ग्राउंड नंबर एक वर चढाई गेलाय तो अमर सोमजाई श्रीवर्धन संघाचा सात नंबरची जर्सी परिधान केला आणि आता मला त्यांची सुंदर असे पकड झालेले आणि त्या पकडीमध्ये ते बाद झालेले आहेत. सुंदर अशी त्यांना पकड झालेले आहे आणि त्यांना प्रत्युत्तर खारीपाडा संघाचे अष्टपैलू खेळाडू, त्यांना खेळाचा अशी अतिशय अनुभव आहे आणि हलकीशी चढाई करत आहेत. कदाचित त्यांना माहिती असेल की आपल्या आपल्याकडे ब-, बरेच असा गुणांचा साठा आहे याची त्यांना कल्पना असेल कदाचित. आणि सामना संपण्यासाठी काही क्षण शिल्लक आहे ग्राउंड नंबर एकचा. आणि आता मला वाटतं त्यांनी एक खेळाडूचा बली घेऊन तंबूमध्ये सुखरूप दाखल झालेले आहेत अमर सोमजाई संघाचे खेळाडू. आणि ग्राउंड नंबर दोन चा सामना संपलेला आहे. प्रेक्षकांनी ग्राउंडच्या बाहेर यायचं आहे. लगेचच त्या ठिकाणी होणारा सामना गावदेव बोर्ली विरुद्ध शिवाई नांदगाव. ग्राउंडवर दोन वर स्वयंसेवक प्रेक्षकांना बाहेर घ्या. लगेचच त्या ठिकाणी होणार लगेच सामना. स्वयंसेवक ग्राउंडवर दोन वरच्या प्रेक्षकांना जरा ग्राउंडच्या बाहेर घ्या आणि त्या ठिकाणी लाईन आखून घ्या. लगेच ग्राउंड नंबर दोन वर दुसरा सामना होणार आहे. गावदेव बोर्ली विरुद्ध शिवाई नांदगाव. स्वयंसेवक नितीन पाटील आणि परशुराम पाटील, अमित धुमाळ, आपण लाईन मारून घ्या. लगेच ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना होणार आहे.